सेलू शहरातील सातोना रस्त्यावर समोरासमोर झालेल्या दोन दुचाकीच्या अपघातात एक जण मरण पावला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना सेलू सातोना रस्त्यावर मयुरी पार्कच्या परिसरात गुरुवार 2 मे रोजी सकाळी 8च्या सुमारास घडली. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. तालुक्यातील वाकी येथील सचिन तुळशीराम नाईक नवरे, वय 22 वर्षे, हा तरुण आपल्या दुचाकीने दररोजच्या प्रमाणे वाकी येथून वालूर रस्त्यावर असलेल्या कनश्री कारखान्यात कामासाठी जात असताना सातोना रस्त्यावर मयुरी पार्क परिसरात त्याच्या दुचाकीला सेलूहून सातोनाकडे जाणाऱ्या दत्तात्रय अरुण कबाडी, वय 36 वर्ष, राहणार सातोना, तालुका परतूर यांच्या दुचाकी क्रमांक MH 22 W 1222 व MH 22 AR 6092 यांच्या समोरासमोर धडक झाली. या अपघातात डोक्याला मार लागल्याने सचिन नाईक नवरे, वय 22 वर्ष, राहणार वाकी, तालुका सेलू याचे जागीच निधन झाले. तर याच अपघातात सातोनाकडे जाणाऱ्या दत्तात्रय कबाडी, वय 36 वर्ष, राहणार सातोना, तालुका परतूर हा डोक्याला व अन्य ठिकाणी गंभीर मार लागल्याने जखमी झाला आहे. सेलू उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोळेगावकर यांनी तात्काळ उपचार करून पुढील उपचारार्थ परभणी येथे खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. उभयतांनी कामाच्या ठिकाणी वेळेवर पोहोचण्याच्या घाईमुळे समोरासमोर झालेल्या या अपघातात दोघांच्या दुचाकीचा चुराडा झाला असून या अपघातात एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाला आहे.